शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद, ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shiv Sena Pune उपजिल्हा प्रमुख माननीय श्री अमर घुले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. SNBP school Z corner Manjari या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेसाठी मांजरी, केशवनगर आणि मुंढवा परिसरातून शेकडो बालचमू विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेसाठी उपस्थितांमध्ये शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते अभिजित बोराटे, उपसंघटक दीपक कुलाळ, अक्षय तारू, मांजरी विभाग प्रमुख विकी माने, उपशहर प्रमुख अविनाश घाडगे, सुभाष पाचरणे, आकाश मोरे, व्यंकटेश भंडारे, सूरज भराडे, शंतनू सरकार, सागर नार, निशाताई थोरात आणि सर्व शिवसैनिक उपस्थित होते. पाहुयात कार्यक्रम स्थळावरून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला आढावा.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे SNBP school Manjari या ठिकाणी आणि इथं पाहू शकता मोठ्या प्रमाणात चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे बालचमू चित्र काढण्यात व्यस्त आहेत. आज रविवार असला तरी एवढी लक्षणीय उपस्थिती आहे. त्याचे आयोजक अमरदादा घुले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजच्या कार्यक्रमाबद्दल. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आम्ही एक वेगळा उपक्रम म्हणून चित्रकला स्पर्धा मोठ्या प्रमाणात ठेवलेल्या आहेत. पोरांचा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला आणि आम्ही एक शिवसेनेकडनं मिटिंग घेऊन आमचे मुख्य प्रवक्ते असतील अभिजित दादा बोराटे असतील, अक्षय भाई तारो असतील, दीपक कुलाळ असतील, विकी भाऊ माने असतील, निशाताई थोरात असतील, सूरज भराडे सर असतील, सुभाष पाचरणे असतील, विनोद पटेल असतील, व्यंकटेश भंडारे असतील, या सगळ्या मिळून आम्ही एक उपक्रम असा घ्यायचा म्हणून चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. असं ह्याच बक्षीस वितरण माझ्या वाढदिवसानिमित्त 18 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. त्याचबरोबर आम्ही अजून उपक्रम घ्यायचं ठरवलेलं आहे. रक्तदान शिबिर म्हणा, हेल्थ चेकअप म्हणा, हे सगळे उपक्रम वाढदिवसाच्या दिवशी होणार आहे. तसेच चित्रकला स्पर्धेचं वितरण, बक्षीस वितरण हे वाढदिवसाच्या निमित्तानं 18 जानेवारीला होणार आहे संध्याकाळी 7 वाजता. सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचं मनापूर्वक आभार मानतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते आयोजक अमरदादा घुले. त्याचप्रमाणे माझ्या समवेत आहेत प्रवक्ते बोराटे साहेब. काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमाविषयी?
आमचे बंधू, सहकारी, मित्र आदरणीय अमरदादा घुले यांच्या वाढदिवसानिमित्त आज मांजरी केशवनगर या परिसरामध्ये लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केले. देशाचं भवितव्य हे तरुणांच्या हातात आहे आणि तरुण घडण्याच्या आधी त्यांचं बालपण व्यवस्थित जाणं गरजेचं आहे. तर स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न अमरदादा घुलेंनी केलेला आहे. त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा आहे, आरोग्य शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे. म्हणजे अमरदादा घुलेंनी कुठल्याही इतर कार्यक्रमाला म्हणजे डीजे लावणे, साऊंड लावणे आणि त्यातनं काहीतरी वेगळा प्रकार घडणे ह्याला पूर्णतः बाजूला करून समाज उपयोगी जो आज कार्यक्रम घेतलेला आहे, मी खरंच अमरदादा घुलेंचं कौतुक करतो. मांजरी केशवनगर परिसरामध्ये अमरदादा घुलेंसारखा एक नेता हा महानगरपालिकेमध्ये जाणं आवश्यक आहे. आदरणीय शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांचे खंदे समर्थक आहेत, यांना उमेदवारी त्यांना मिळणार आहे, नगरसेवक सुद्धा होतील. तरी सुद्धा मी तुमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी केशवनगर मांजरी परिसरातल्या सगळ्या जनतेला आवाहन करेल की अमरदादांसारखा एक चांगला नेता आपल्या इथं आहे, त्या नेत्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहा.
तू कोणतं ड्रॉइंग काढलंय?
मासा.
माशाचं काढलंय. मासा कुठं पोहतोय हा?
पाण्यात.
पाण्यात पोहतोय. तू कितवीला आहे?
पहिली.
बाळा?
सृष्टी.
सृष्टी. पूर्ण नाव काय?
सृष्टी विकास अर्जुने.
बर, कशाचं चित्र काढलंय तू?
नेचर. सायली बालाजी साळुंके.
बर, काय काढलंय तू? I love my India. आणि वरती काय आहे ते?
हा. ते चंद्रयान.
चंद्रयान आहे. तर या मुलींनी पण चंद्रयान काढलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे चित्र रेखाटले. त्या चित्रकला स्पर्धेला आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सूरज भराडे, स्वतः आर्टिस्ट असलेले सूरज भराडे सर आहेत आपल्या समवेत. आणि सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी आणि कसं लहान मुलांना तुम्ही कलागुणांना वाव देताय आज?
आज मला इतकं छान वाटलं की अमरदादा घुले प्रथमच मी कार्यकर्त्यांमध्ये आजकाल असे बरेचसे उत्सव बघतो, मोठा केक कापणे किंवा डीजे वाजवणे किंवा इतरत्र अशा पार्ट्याज ज्या रात्र रात्र चालतात, पण अमर घुले जे दादा आहेत प्रत्येक वेळेस काही ना काही मुलांना कसं उपयोगी पडेल, समाजायुक्त कसं काय छान त्यांना म्हणजे समाजामध्ये एक चांगली घडण कशी मिळेल, त्यामधून ही जी बालकला जी मला प्रोत्साहन करते, आज जे मी तुम्हाला दाखवतोय ती खरंच उत्तम इतकी छान आहे की त्यांना वाढदिवसामध्ये आता जेवढ्या भरभरून शुभेच्छा कलरफुल मिळाल्यात ज्या मुलांच्या अंतःकरणातून आल्या. This is for the own dream.
तर या चिमुकल्यांनी आता चित्र रेखाटलेली आहे. दीदी, तुझं नाव काय बाळा?
संकष्टी.
संकष्टी. कोणतं चित्र काढलं तू आज?
माशाचं.
माशाचं काढलं. कोणत्या स्कूलमध्ये आहे तू?
Abhinav public school.
अभिनव मध्ये आहे. आणि कोणत्या स्टँडर्डला आहे?
फर्स्ट.
पहिलीची ही मुलगी आणि आपण हिने माशाचं चित्र रेखाटलेलं आहे. आणि असंच लहान मुलं सर्व आपण पाहू शकता, अमरदादा घुले यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.